आपण वर्षानुवर्ष आंतरधर्मीय, आंतरजातीय प्रेम प्रकरणं आणि त्यांच्या लग्नाची प्रकरणं बघितली असतील, पण खास करून जेव्हा मुलगी हिंदू असते आणि मुलगा मुस्लिम असतो तेव्हा बजरंग दल, श्रीराम सेना आणि विश्व हिंदू परिषद यासारख्या काही हिंदू संघटनांनी तीव्र आक्षेप व्यक्त केलाय. हिंदू मुलींना जबरदस्ती किंवा ब्लॅकमेल करून इस्लाम धर्मात आणलं जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या घटनेला लव्ह जिहाद असं नाव देण्यात आलंय. पश्चिम बंगालमधून लव्ह जिहादचं असंच एक मोठं प्रकरण सध्या समोर आलंय. आता प्रभू राम आणि देवी सीता यांच्या जोडीबद्दल आपण आजपर्यंत भरपूर ऐकलंय, पण सीतेसोबत अकबराची जोडी ऐकायला थोडं विचित्रच आहे ना? अगदी अशा जोडीची आपण कल्पनाही करू शकत नाही. आपल्या माणसांच्या आयुष्यात असं बघणं अशक्यच, पण प्राण्यांच्या जगात सर्व काही शक्य असतं. प्राण्यांच्या जगात कुणाला सीता, कुणाला गीता, कुणाला अकबर तर कुणाला अनवर असं नाव दिलेलं असतं. असाच एक प्रकार सिलिगुडीच्या बंगाल सफारी पार्कमध्ये घडलाय, जिथे सध्या अकबर शेर आणि सीतेच्या जोडीची खूपच चर्चा होतीये. हे सर्व लव जिहाद प्रकरण नक्की काय आहे याचीच माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सीता हे तिथल्या सिंहिणीचं नाव. अकबर आणि सीता यांच्या जोडीला इथे एकत्र ठेवलंय. अकबर आणि सीता या दोघांची जोडी इथे पॉप्युलर असल्यामुळे एवढी चर्चा झाली आहे. पण अकबराशी सीतेचं नाव जोडणं काही लोकांना योग्य वाटलं नाही, त्यामुळे त्यांनी त्यावर आक्षेप घेतला आणि याचा निषेध सुद्धा केलाय. पण ते सुद्धा तेवढंच खरं आहे की सिलिगुडीच्या बंगाल सफारी पार्कमध्ये अकबर आणि सीता ही जोडी पर्यटकांसाठी सेंटर ऑफ अट्रॅक्शन होती. या सर्वाची सुरुवात अशी झाली की सिलिगुडीतल्या बंगाल सफारी पार्कमध्ये सिंह आणण्याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. यासाठी स्टेट झू अथॉरिटीनं सेंट्रल झू अथॉरिटीला पत्र लिहून अकबरला सिलिगुडीमधल्या बंगाल सफारी पार्कमध्ये आणण्याची इच्छा व्यक्त केली होती. इथे येण्याच्या आधी अकबर शेर त्रिपुरातल्या सिपाहिजाला झू मध्ये राहत होता. सध्या अकबर 7 वर्षांचा असून तो सिंहीण सीतेसोबत राहतोय. अकबर आणि सीतेची जोडी अशी आहे की त्यांना वेगळंच करता येत नाहीये. दोघेही आधीपासून एकत्र राहतात. 2018 मध्ये सीतेचा जन्म त्रिपुराच्या प्राणी संग्रहालयात झाला. ती आता 5 वर्षांची आहे. सीता आणि अकबर यांच्यासोबत इथे बरेच प्राणी सिलिगुडीच्या बंगाल सफारी पार्कमध्ये आलेत. यामध्ये बिबट्या, मांजर, माकड, लंगूर हे प्राणी आहेत. बंगाल सफारी पार्क ऑर्गनायझेशन खूप खुश होतं, पण अकबर आणि सीता इथे आल्यामुळे आता डबल प्रॉफिट होणार असं त्यांना वाटलं होतं. बंगाल सफारी पार्कमध्ये पहिल्यांदाच सिंह आणि सिंहीण आल्यामुळे टुरिस्टांना बघायची संधी सोडणार नाहीत असं त्यांना वाटलं. अकबर आणि सीता एकत्र राहतील तेव्हा इथे सिंहांची संख्या वाढेल असं बंगाल सफारी पार्कच्या व्यवस्थापनाला वाटलं होतं. या वर्षाच्या सुरुवातीला सफारी पार्कमध्ये रॉयल बंगाल टायगर, गेंडा, हत्ती, सिंह अशा प्रकारचे प्राणी आणले गेले. या नावांवर झालेली कारवाई आणि हा आक्षेप का घेण्यात आला ते बघूयात.
विश्व हिंदू परिषदेचा असा आक्षेप आहे की अकबर हा मुघल सम्राट होता आणि सीता ही वाल्मिकींच्या रामायणामधलं एक पात्र आहे आणि ती हिंदूंची देवता देखील आहे. राज्याच्या वनविभागानं ही नावं सिंहांना दिली आणि सीताचा अकबराशी संबंध जोडणं म्हणजे हिंदूंचा अपमान आहे असा त्यांचा आरोप आहे. सिंहिणीचं नाव बदलावं आणि ही नावं देणाऱ्यांवर कारवाई करावी असं या संघटनेचं म्हणणं आहे. सिंहांची ही जोडी 12 फेब्रुवारीला त्रिपुराच्या विशालगडमधल्या सेपाहिलचा प्राणी संग्रहालयातून बंगाल सफारीमध्ये आणली होती. या सर्व हिंदू मुस्लिम प्रकरणामुळे विश्व हिंदू परिषदेच्या बंगाल शाखेनं कलकत्ताच्या उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांनी न्यायालयात एक याचिका सुद्धा दाखल केली, ज्यात असं म्हटलं की सिंहिणीला धार्मिक देवतेचं नाव दिल्यामुळे त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्यात. या याचिकेवर 20 फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे. स्वरा भास्करनी सुद्धा यावर आता एक ट्विट केलंय जे सध्या खूप व्हायरल होत आहे. या ट्विटमध्ये म्हटलं की संघींवर आता सिंहांच्या लव जिहादचं संकट आहे. भारतात अशा मूर्खपणाला आपल्या केंद्रस्थानी ठेवलं जातं असं ती म्हणाली. तृणमूल काँग्रेसच्या आमदार आणि पश्चिम बंगालच्या वनमंत्री बीरबाहा हंसदा यांनी एका वृत्तपत्राला सांगितलं की विश्व हिंदू परिषद घाणेरडं राजकारण करतंय. त्रिपुरा प्राणी संग्रहालयातून आणलेल्या प्राण्यांना आम्ही ही नावं दिलेली नाहीत असं त्या म्हणाल्या. आम्ही ही नावं दिली असं म्हणणं चुकीचं आहे. मुख्यमंत्री औपचारिकपणे या प्राण्यांना नवीन नावं देतील अशी शक्यता आहे की त्यांची अकबर आणि सीता ही नावं आधीपासूनच आहेत. अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सध्या या दोघांना वेगळं ठेवलंय. त्यांना कमीत कमी 2 महिन्यानंतर लोकांना दाखवण्यासाठी बाहेर ठेवलं जाईल. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? प्राण्यांच्या बाबतीत असं होणं चुकीचं आहे की बरोबर? यामुळे खरंच हिंदू धर्माचा अपमान होतो असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.